नमस्कार मित्रांनो, कधी कधी जीवनात असा काळ येतो जेव्हा नशिबाची दिशा बदलते, तारे वेगळ्या उंचीवर चमकू लागतात आणि आपल्या मेहनतीचं सोनं होऊ लागतं. साल 2026 हाच तो जादुई काळ ठरणार आहे. या वर्षात काही राशींवर अशी खगोलीय कृपा बरसणार आहे की त्यांचे जीवन आनंद, समृद्धी आणि मोठ्या यशाने उजळून जाईल. ग्रहांची शक्तिशाली युती, नशिबाचा प्रबल साथ आणि कर्मांचे सुंदर परिणाम मिळून हे वर्ष तीन राशींचे भाग्य ठरवणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या नशीबवान राशी ज्यांच्यासाठी 2026 बनणार आहे जीवनातील सर्वात चमकदार वर्ष. साल 2026 मध्ये तीन राशींचे नशीब होणार भाग्यशाली. त्यांच्या जीवनात येणार गोल्डन पीरियड आणि प्रत्येक स्वप्न होणार पूर्ण. होय मित्रांनो, साल 2026 मध्ये या राशींवर माता लक्ष्मीची कृपा संपूर्ण वर्षभर राहणार आहे, ज्यामुळे साल 2026 मध्ये या राशींचे नशीब चमकणार आहे. मित्रांनो, या राशींसाठी साल 2026 अत्यंत शानदार ठरणार आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की साल 2026 मध्ये या राशींना धनसंपत्तीची प्रचंड भरभराट होणार आहे. या राशींच्या जातकांना मोठ्या धनलाभाच्या आणि मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. साल 2026 मध्ये या राशींना मोठ्या यशांची प्राप्ती होणार आहे. या जातकांना अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे साल 2026 मध्ये या राशींचा गोल्डन टाइम सुरू होईल. मित्रांनो, या राशी कोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये आपण त्याच राशींबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जोडलेले राहा आणि हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ या राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, साल 2025 आता आपल्या शेवटच्या टप्प्यात आहे आणि नवीन साल 2026 येणार आहे. नवीन साल 2026 काही राशींसाठी अत्यंत भाग्यशाली सिद्ध होणार आहे. या राशींच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळेल, अपूर्ण स्वप्ने पूर्ण होतील आणि भाग्याचा साथ लाभेल. वैदिक ज्योतिषानुसार ग्रह वेळोवेळी गोचर करून आपल्या मित्र व शत्रू ग्रहांसोबत युती बनवतात, ज्याचा परिणाम मानवी जीवनाबरोबरच देशविदेशावर देखील दिसून येतो. वैदिक ज्योतिषानुसार साल 2026 मध्ये अनेक ग्रहांची युती होणार आहे, ज्याचा परिणाम सर्व 12 राशींवर दिसणार आहे. साल 2026 मध्ये शनी आणि बुध यांची युती 30 वर्षांनंतर होणार आहे.
त्यासोबतच शुक्र आणि शनीचे संयोग देखील बनणार आहे. मित्रांनो, ज्योतिषात शनिदेवांना न्याय आणि कर्मफळदाता मानले जाते. शनीला यूही दंडाधिकारी म्हटले जात नाही. ते प्रत्येकाला त्यांच्या कर्मांनुसार फळ देतात. म्हणतात की जेव्हा शनी प्रसन्न असतात तेव्हा रंकाला राजा बनवतात आणि नाराज असतील तर राजालाही रंक बनवू शकतात. याच क्रमात साल 2026 मध्ये शनिदेवांची युती दोन ग्रहांसोबत होत आहे, ज्याचा परिणाम सर्व राशींच्या लोकांवर दिसणार आहे. पण काही राशी अशा आहेत ज्यांची किस्मत या काळात चमकू शकते. हा काळ काही राशींसाठी अत्यंत शुभ सिद्ध होणार आहे, ज्यामुळे त्यांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तसेच या राशींच्या व्यक्तींना करिअर आणि व्यवसायात प्रगतीही मिळू शकते. म्हणून मित्रांनो, चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्या 2026 मध्ये भाग्यशाली होऊ शकतात. पण त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय शनिदेव अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नंबर 1, तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की येणारा काळ तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, अपार आनंद आणि मोठ्या संधी घेऊन येणार आहे. शनी आणि शुक्र यांचा शक्तिशाली संयोग तुमच्या राशीपासून सहाव्या भावात होत आहे, जो तुम्हाला कठीण परिस्थितीत विजय, करिअरमध्ये उन्नती आणि आर्थिक यश देऊ शकतो. हा काळ तुमच्यासाठी खरोखरच गोल्डन टाइम ठरू शकतो, जेव्हा नशीब तुमच्या सोबत असेल आणि मोठ्या यशांची प्राप्ती होईल. या शुभ काळात जर तुमच्यावर कोणताही कायदेशीर किंवा वादासंबंधीचा मामला चालू असेल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. परिस्थिती तुमच्या बाजूने बनेल आणि जीवनात बदलाचा काळ सुरू होईल. जे लोक सरकारी कामकाजात किंवा स्पर्धात्मक क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठी खुशखबर घेऊन येईल. तूळ राशीवाल्यांनो, नोकरी आणि व्यवसायासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. तुमच्या प्रयत्नांचे फळ तुम्हाला आता मिळणार आहे. शनी आणि शुक्राच्या कृपेने पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या आणि प्रभावशाली पद मिळू शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कार्याची प्रशंसा करतील आणि तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठीही हा काळ शुभ राहणार आहे. नवीन संधी, नवीन डील्स आणि नवीन ग्राहक तुमच्या व्यवसायाला नवीन उंचीवर नेतील. तुमच्या जीवनात मोठ्या धनलाभाचे योग निर्माण होणार आहे, ज्यामुळे तुम्ही मालामाल होऊ शकता. तूळ राशीवाल्यांसाठी साल 2026 हे नवीन वर्ष एक सुनहरं आणि अत्यंत शुभ वर्ष ठरणार आहे, जे तुमच्या मेहनतीला कोट्यवधींच्या यशात बदलू शकतं. हा काळ तुमची आर्थिक स्थिती मजबूत करणार असून अडकलेलं धन मिळेल, नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील आणि तुम्ही बचतीतही यशस्वी ठराल.
हे वर्ष तुमच्या भविष्याकरिता मजबूत आर्थिक पाया घालण्यासाठी सर्वाधिक अनुकूल असेल. गुंतवणूक करू इच्छिणाऱ्यांसाठीही 2026 अत्यंत फायद्याचे ठरेल. तुमच्या योजना सफल होतील आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ मिळेल. तूळ राशीच्या नवव्या भावात तयार होणारा गजकेसरी राजयोग अत्यंत शुभ परिणाम देणारा आहे, जो तुम्हाला भाग्याची संपूर्ण साथ, मानसन्मान आणि आध्यात्मिक उन्नती प्रदान करेल. तुमच्या कार्यांची प्रशंसा होईल, समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि जीवनाची दिशा बदलणारे सकारात्मक बदल दिसतील. या काळात तुमच्या सभोवती सकारात्मक ऊर्जा आणि सहयोगाचे वातावरण राहील. मित्र, सहकारी आणि कुटुंबीय तुमच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला पूर्ण मदत करतील आणि तुमच्या जीवनात सर्वत्र अपार आनंद पसरलेला दिसेल. साल 2026 तूळ राशीवाल्यांसाठी मोठ्या बदलांचे प्रतीक ठरेल, ज्यात मोठ्या यशांची प्राप्ती, आर्थिक समृद्धी आणि मानसन्मानात मोठी वाढ होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि नशिबाचा तारा अधिक तेजाने चमकेल. नंबर 2, मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठीही साल 2026 अत्यंत शुभ आणि आनंददायी ठरणार आहे. या काळात तुमच्या जीवनात आनंदाची बरसात, शानदार संधी आणि अपार यश येणार आहे. शनी आणि शुक्राची कर्मभावातील युती तुमच्या करिअर, काम, प्रतिष्ठा आणि मानसन्मानाशी संबंधित क्षेत्रात मोठे बदल घडवेल. हा काळ तुमच्यासाठी गोल्डन टाइम ठरेल, जेव्हा तुम्हाला मोठ्या यशांची प्राप्ती होईल आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन घडेल. करिअरमध्ये तुम्हाला प्रभावशाली पद मिळू शकते. पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या आणि मोठ्या खुशखबऱ्या मिळण्याचे योग आहेत. वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची दखल घेतील आणि तुमची प्रतिष्ठा वाढेल. अनेक वर्षांपासून करिअरमध्ये स्थिरता शोधणाऱ्यांसाठी हा काळ नशिबाचे दरवाजे उघडणारा ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा काळ अत्यंत फलदायी आहे, कारण मोठ्या डील, नवीन पार्टनरशिप, अडकलेलं धन मिळणे आणि मोठा धनलाभ मिळण्याचे संकेत आहे. गुंतवणुकीतून अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होईल, ज्यामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि मालामाल व्हाल. 2026 मध्ये बृहस्पतीची शुभ स्थिती तुमचं धन, मानसन्मान आणि विलासिता वाढवेल आणि तुम्हाला करोडपती बनण्याच्या मार्गावर नेईल. बृहस्पती तुमचं भाग्य प्रबल करेल, तुमची बुद्धी तीव्र बनेल आणि तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अत्यंत लाभदायक असून उच्च शिक्षण व स्पर्धा परीक्षांमध्ये उत्कृष्ट परिणाम मिळतील. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल आणि हेच तुम्हाला तुमच्या गोल्डन टाइमकडे घेऊन जाईल. कुटुंबात प्रेम, सौहार्द आणि आनंद वाढेल, तसेच घरात शुभकार्य, विवाह किंवा नवीन आगमनाने उत्सवी वातावरण निर्माण होईल. या वर्षी तुमचं आरोग्य उत्तम राहील आणि मन प्रसन्न राहील.
तुमच्यात नवीन जोश आणि ऊर्जा निर्माण होईल. मिथुन राशीवाल्यांनो, या काळात तुमचा आत्मविश्वास इतका मजबूत होईल की तुम्ही कोणतीही कठीण परिस्थिती सहजतेने पार करू शकाल. हाच आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या मंजिलपर्यंत घेऊन जाईल. नंबर 3, मीन रास. मीन राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की येणारा काळ तुमच्या जीवनातील सर्वात शानदार आणि भाग्यशाली काळ ठरणार आहे. शुक्र आणि शनीचा शक्तिशाली संयोग तुमच्या राशीच्या लग्न भावात तयार होत आहे आणि हा योग तुमच्या जीवनात मोठे बडे परिवर्तन, यश आणि अपार आनंद घेऊन येणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खरंच गोल्डन टाइम आहे, जेव्हा नशिबाचे दरवाजे पूर्णपणे उघडणार आहेत. मीन राशीवाल्यांनो, या शुभ काळात तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. तुम्ही आधीपेक्षा खूप अधिक आकर्षक, प्रभावशाली आणि आत्मनिर्भर वाटाल. तुमचा व्यक्तिमत्व इतका खुलून दिसेल की लोक तुमच्याकडे आपोआप आकर्षित होतील. साल 2026 हे नवीन वर्ष तुमच्यासाठी एक सुनहरं वर्ष ठरू शकते, जेव्हा तुमचा आत्मविश्वास तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाईल. हा काळ तुमच्या जीवनात मोठे बदल घडवणारा आहे, मग ते करिअर, मानसन्मान किंवा वैयक्तिक जीवनाशी संबंधित का असेना. जे लोक नोकरीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठी खुशखबर घेऊन येईल. शनी आणि शुक्राचा हा अद्भुत संगम तुमच्या मेहनतीला ओळख मिळवून देईल आणि पदोन्नती व नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचे प्रबळ योग तयार करेल. तुमच्या कार्यकौशल्यामुळे अधिकारी आनंदित होतील आणि तुमच्या मानसन्मान व पदप्रतिष्ठेत वाढ होईल. हा काळ तुमची कठोर मेहनत मोठ्या धनलाभात बदलू शकतो. व्यापारी आणि व्यावसायिकांसाठीही हा काळ गोल्डन टाइम ठरणार आहे, जिथे नवीन प्रोजेक्ट्स, गुंतवणूक आणि पार्टनरशिपमुळे अनपेक्षित लाभ मिळतील. मीन राशीवाल्यांनो, या काळात तुम्ही खरंच करोडपती बनण्याच्या मार्गावर चालू शकता. या काळात तुमच्यासाठी मालामाल होण्याच्या सुवर्णसंधी निर्माण होत आहेत. अडकलेले पैसे परत मिळतील, नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील आणि गुंतवणुकीतून अपार लाभ मिळेल. साल 2026 मध्ये तयार होणारी बुधशनी युती तुमच्यासाठी आर्थिक समृद्धी, यश आणि मोठ्या आर्थिक विस्ताराचे संकेत देत आहे. हा काळ तुमच्या नशिबाचा सुवर्ण अध्याय सिद्ध होईल, जेव्हा तुमची स्वप्ने पूर्ण होतील आणि जीवनात सर्वत्र खुशियांची बरसात होईल. मीन राशीवाल्यांसाठी प्रेम जीवन देखील या काळात अत्यंत खास ठरणार आहे. जे अविवाहित आहेत त्यांच्या जीवनात एखादी खास व्यक्ती प्रवेश करू शकते, जी भविष्यात जीवनसाथी बनून अपार आनंद देईल. विवाहितांसाठी हा काळ सुख, शांती, सामंजस्य आणि प्रेमळ नात्यांनी भरलेला असेल. घरात एखादी मोठी उपलब्धी, शुभकार्य किंवा नवीन आगमनामुळे उत्सवाचे वातावरण निर्माण होईल. साल 2026 तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे.
जेव्हा बुधशनी संयोग तुमच्या लग्न भावात तयार होईल, तेव्हा तुमचं भाग्य प्रबल होईल आणि तुम्हाला मोठ्या यशांची प्राप्ती होईल. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि तुमच्या उपलब्धींची चर्चा सर्वत्र होईल. असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही की मीन राशीचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे. साल 2026 मीन राशीवाल्यांसाठी खरंच एक सुनहरं वर्ष ठरेल. मोठे धनलाभ, करोडपती बनण्याचे योग आणि मालामाल होण्याच्या शक्यता अत्यंत प्रबळ आहेत. करिअरमध्ये उन्नती, मानसन्मानात वाढ आणि जीवनात सकारात्मक बदल निश्चित आहेत. अपार आनंद, मोठ्या यशांचा प्रवाह आणि मोठ्या खुशखबऱ्या मिळण्याचे संकेत आहेत. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि तुम्ही तुमची स्वप्ने साकार कराल. मित्रांनो, साल 2026 हे केवळ एक नवीन वर्ष नाही, तर काही राशींसाठी नव्या आशा, नव्या संधी आणि नव्या उंचीचं स्वप्न घेऊन येणारे सुवर्ण अध्याय आहे. ग्रहांची अनुकूलता, नशिबाचा तेजस्वी प्रकाश आणि मेहनतीचे गोड फळ मिळून हे वर्ष त्यांच्यासाठी बदलाचे, बळाचे आणि भरभराटीचे प्रतीक ठरणार आहे. हे वर्ष तुमच्या जीवनात मोठ्या यशांचा दरवाजा उघडेल, नवीन दिशा देईल आणि हर क्षेत्रात आनंदाची बरसात करेल. जर तुम्ही या भाग्यशाली राशींमध्ये सामील असाल तर तयार रहा, कारण तुमचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय शनिदेव अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.